गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज सकाळ सकाळ कासार दादा आले तर आपल्या घरी, कारण आहे ना स्वीटीला जी चुडा भरलेला होता ना ती उतरवायचा होता आणि त्यांच्याकडूनच उतरवते तर असं सांगितलं होतं आम्हाला.
ते हातात धुत लगेच पाणी परत पाणी धुवून दे ना लगेच होतं.
म्हणून चिखला पाण्याचं पावसा पाण्याचं बघा इथं आलेत वस्तीवरती आपल्या आणि स्वीटीचा चुडा उतरवलेला आहे. आणि त्यांनी ना स्वीटीसाठी अशा बांगड्या आणलेल्या बघा, 2-3 प्रकारच्या आणलेल्या, ह्या पण आणलेल्या प्लेन अशा आणि लाल पिवळ्या ह्या पण आणलेल्या आणि <laughs> चॉकलेटी पण आणलेल्या. तर ह्या काचेच्या कोणच्याच नको म्हणलं, त्यासाठी तिला आवडतेत का नाही म्हणून ह्यांनी ह्या बांगड्या आणल्या होत्या बघा. अशा मस्त अशा अलग बांगड्या आणल्या होत्या, एकदम चमकीने फुल भरलेल्या, त्याच्यावरती डिझाईन पण छान आहे या वेलवेटच्या.
ही संक्रांत ठेवतो वासायला.
तर संक्रांतीला व्यवसायाला ठेवतात ना ती चुडा.
हा चुडा.
तर ही एवढा चुडा असा काढलेला आहे बघा स्वीटीच्या हातातला आणि तिला ना ह्या बांगड्या भरलेल्या आहेत. तर बरोबर तुम्ही बांगड्या आणल्या, तिला पाहिजेत त्या.
तिला माहिती बघून आले मी दुकानात थोडं म्हणून.
आणि ह्या बांगड्या ना तिच्या पहिल्या बघा जी चुड्याच्या मध्ये घालायला घेतल्या होत्या ना, ही पांडू मामानी पूजनी आईने जाऊन आणलेल्या, आईच्या तर्फे बांगड्या घेतलेल्या ही. तर याच्यातलं म्हणते नको आता मला, ज्यावेळेस बांगड्या मी नको म्हणली होती ह्या दुसऱ्या घे दादा आणतेत म्हणलं तर नाही म्हणली मला त्याच पाहिजेत तरच मी चुड्यात बांगड्या घातली नाही तर तसाच चुडा भरीन म्हणली होती. आहे का नाही तायशा, म्हणली होती का नाही?
हा.
आणि आता म्हणते नको बांगड्या, याचं खडं पडायला लागलेत मम्मी, नको मला ह्या फक्त ह्याच पाहिजेत.
मोठ्या.
हा म्हणलं आता घेतले तर राहू दे म्हणलं, काही माघारी देतात का तशा. तर ह्या बांगड्या अशा भरून घेतलेत बघा, चुडा उतरवलेला आहे आणि दुसऱ्या बांगड्या भरलेत.
गेली ना की उतरायच्या मग तीन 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 घालायच्या
हम्म. हम्म.
हा
परत घालायचं कसं
आणि ह्या?
तिथं तुझ्या सासर घरी गेली ना
ते गेलं उचलून ठेव परत.
हा.
ती राहू दे, तुझ्या सासर घरी गेली ना ताय याच्यातल्या बांगड्या ना मग काढून ठेव, कारण ही
फक्त ह्या ठेवणार.
दोन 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 ठेव परत काढ.
ड्रेसवरती तुला ह्या अशा तीन तीन घालायला छान आहेत बघ.
हा
हो ह्या,
हा दोन
दोन दोन ठेवते मी हिरव्या.
हा हो ह्या अशा तीन तीन.
दोन हे काढा परत. हा
तर दादा चहा घ्यायला काय नको म्हणते, सकाळ सकाळ आलेत ना त्याच्यामुळे चहा घेऊन आले तर. आणि इकडं ही बघा सगळी कशी बसली बघितलं का, बावड्या पिवड्या पिवड्याच म्हणते.
आता बिर्याणी करते.
<laughs> रात्री बिर्याणी केलती, आम्हाला म्हणतोय गरम करून दे, रात्री लेकरं झोपली होती. उठला होता की रे तू?
मी नव्हती, मी नव्हती.
हा तू नव्हती पण हे उठला होता ना. ताई छान आहेत का ग बांगड्या?
मग काय?
हा आवडल्या का?
पहिल्यांदा
हाती एवढं साहेब बांगड्याच मोठ्या दिसतात किती,
नाहीतरी बारीक बारीक साय झालं तर हे बारीक येत ना ते पाणी धुवून येतं बसत
पण चमकी लय झाली या.
आत्याव ओय
वॉशिंग
आ वा, तू त्या दिवशी तू होता ना, होमडा होता ना रे
मी
कुठं?
संघ आपल्या दवाखान्यात गेलतो त्यावेळेस, तू गेलता ना यांच्या घरी?
हम्म. मग गेलते.
नाही गाड्यात होती बाजू
होय गाडीत होती होय.
खाया दिलतंय त्याला.
तर दवाखान्यात त्या दिवशी प्रियंकाला घेऊन गेलतो ना त्यावेळेस दादांच्या
ह्यात नाही, ह्यातच वन देणार फक्त.
त्यात नाही ना
घरासमोरनच बरोबर जाताना त्यांनी थांबवलं, त्यांच्या मंडळीने
नाही, ह्यात नाही. ही वेगळा सेट आहे, ही वेगळा सेट आहे.
ते खराब होतं खरं आहे ते.
लेकरांना पाणी दिलं, खायला दिलं, दुकानातलं घेऊन खायला दिलं, चहा पाणी हे केलं.
हा, हे खराब होणार. हे काय वन
तर छान असा स्वभाव आहे बघा
ही असं खराब होत ते
सही.
दादांचा. एवढीशा फक्त काल आव आव
आत्याव आत्या मी सोयरी
आहे का
लवकर उठरे दात घासला.
होय, अरे वा वा, व्हेरी गुड. लवकर उठरो, दात घासलं.
कुठे गेले बाबा?
<laughs> तर काय म्हणायचं होतं?
बोल का, जाऊ द्या मग.
हा चला पप्पाला बोलवत आहे.
पप्पा
विश्वनाथ चल जाऊ दे.
ही का ठेवले तर बिस्किट का?
पिचके टेम्पाला हे पिचके काय टुकडा आहे.
हा चुडा भरायला पण इथं आलत बघा. आणि आता चिखल असा रात्रभर पाऊस चालू आहे आमच्या इकडं. पावसाने काय यार वेळेस लावलंय व 7 जूनला येतो ना पाऊस.
पाऊस चालू आहे, अवकाळी पाऊस चालू आहे आता.
अवकाळी पाऊस पण रोजच चालू आहे, जसं काय पावसाळा आहे असा.
सप्पे सारे बांगडे.
तर चला यांचं पैसे देऊन टाकतो म्हणजे यांना जायला, कारण
तिला देऊ.
गळत काय
आज दुसरीकडे जायचं ह्यांना. हा
गळत ही
नाही तिथं पाणी साठून राहिले ना इकडं, काहीतरी गुटलंय पायपात, ती पडदिशी निघा नाही पाणी, त्याच्यामुळे त्याला काढावं लागेल वरती जाऊन, गळत नाही. हा इकडं प्रियंका बसली आहे बघा, हिला दात घासायला लावली होती चहा घ्यायला. घासली का दात? घे ना दात घासून. आता बरं आहे ना? आ इतकं दुखत नाही ना आता? आता थोडीशी बरी हसती या ना. ही आहे ना, ही साईट आहे ना तिची अजून दुखते बघा एकदम. ए दुर्गा बंद करते थांब. हे साईट आहे ना ही दुखते बघा अजून, कारण आहे ना ही नेमकं हाडकावरती मार लागलेला आहे. आ करताना ही करताना ती दुखतं या. आणि गुडघ्याचं एक दुखतंय बघा, बाकी काय नाही, निवांत आहे मग हाय ना. ती असं अंग झटकून तू हेच कर ना एकदम, काय नाही होत म्हणून
करते किती खपले धरले माणसं खपले चढ चढ होत
खपली धरली ना असं वडून धरल्यावर होतंय ना.
ते अवघड धरत.
हा तर चला असू द्या, घे दात घासून मी चहा ठेवते. मग काल बुधवार होता बघा, बुधवारचं आम्ही खायलाही भरपूर असं आणलेलं आहे. आणि जिलेबी पण आणली शिदोरीसाठी, आज स्वीटीला शिदोरी बांधून द्यायची ना, जाणार आहे स्वीटी आज आलेली. किती दिवस झालं ताई?
चहा
इकडे ये तू, इकडे ये.
2च दिवस.
बोट मोजते किती दिवस झाले ते, किती दिवस झाला आलेली? इकडे इकडे. बांगड्या छान आहेत का?
एकच दिवस.
आ दुसऱ्या पण होत्या. चुडा नीट ठेव,
इथंच ठेवणार आहे काय तिकडे नाही.
इथंच नाही, इथंच ठेवते मग त्या डब्यात ठेव.
तर डबा ठेवते.
आणि ऐक ना, किती दिवस झाले तू आलेली?
एक.
4.
4.
ऐ, 4 दिवस कस काय?
आणि आ आणि लगेच आज चालली या चौथ्या दिवशी.
हा ना.
आलेला एक दिवस, राहिली 2 दिवस, आणि चाललेला चौथा दिवस, आणि 4 दिवस म्हणती या. आ
नाही, एकच दिवस झाला आली.
बघ की, आणि लगेचच चालली या. आ राखी 2 दिवस.
मी राहते मग त्यांनी ठेवायला पाहिजे काय अगं.
सगळी चमकी झाली तर आहे तुझ्या पण हातावरती तोंडावरती, माझ्या पण हातावर सगळी चमकी झाली या.
तर स्वीटीने बघा सकाळ सकाळ दोन्ही पण बॉक्स खाली काढलं. याच्यात काय काय सामान आहे, काय काय नाही ते घेतलं तिला घेऊन जाण्यासाठी. काय काय घेतलं ताई?
काहीच नाही, फक्त एक गळ्यातलं आणि माझं तसलं काळं कानातलं घेतलं.
होय, बस का?
गळ्यातलं जसं ते नऊवारीवर घालायला.
हा बर, मग अजून काय तू गेल्यावर आता कर म्हण का ग?
आता काय माहिती.
हा असं वाटत नाही अगं ताई तुझं लग्न झालं, तू नांदायला चालली आणि गेली या म्हणून.
हाय.
हा नाही वाटत.
मला पण नाही वाटत.
होय.
ओम पण म्हणत होता काल वहिनीचं लग्न नाही झालं.
हा वाटत नाही नांदायला गेली म्हणून.
गुलाबजाम नाही भेटले दगडात खायला.
नांदून आली, आता नांदायला चालली. सगळं घरच्या चांगले म्हणून काय वाटत नाही, नाहीतर लय अवघड वाटलं असतं.
गुलाबजामुन,
हा, बाहेर दिले तिथं खाली.
गुलाबजामुन नाही खायला.
बावड्या तुझं काय दोन शब्द, काय चाललंय तुझं? ही चुड्यातल्या बांगड्या आहेत ना?
पिचके पिचके हा, साईडला
पण चुड्यातल्याच आहेत ना?
हे
दा.
त्यांना
आत्या
काय नको मला.
काय ते लावायचं, काय काय कसं काय नसतं ना.
नाही नाही, काय काय नाही, काय सगळं झाले, काय करते.
<laughs>
आई आत्या
झालं व्यवस्थित आलं ना?
हा,
मामा पिचक्या नाही.
चालतंय, धन्यवाद आल्याबद्दल इथवर चिखला पाण्याचं.
ती भाभी म्हणली बस म्हणत नाही, जाऊन येऊ, जाऊ दे बरं, सांगितलं आपण.
हा भाभी म्हणत होत्या इकडं काम आहे तिकडं काम आहे, तुम्हीच या.
हाय, आता ते काय तिकडं जायचं, इकडं बाप दहा दहा पळे मागं.
हा असू द्या असू द्या. आले इथवर चिखला पाण्याचं गाडी घेऊन.
नाही आम्ही बघितलं का
बावड्या तुझं काय दोन शब्द, काय करतोय?
आत्या
आव
काय नाही चालू आहे, बॅटरी लवकर उतरत, सेटिंग लावतोय.
हा लाईट पावसा पाण्याची गेली बघा सकाळ सकाळ.
सकाळ
हा
लाईट येते जाते सारखे.
पण लाईटच नाही तिकडं ना, डीपी वरती नाही की लाईट.
लाईट नाही येईल.
आत्या अगं
आव
मला वाटलं सकाळ सकाळच ही म्हणली गाडी आली, मला वाटलं तुला नाही आली काय इतक्या लवकर, माझं तर डोकंच हल्लं.
<laughs>
पण ही म्हणली नाही, का सर दादा आल्यात म्हणली बांगड्या भराय.
का डोकं हल्लं? काल आपण सांगितलेलं.
लका म्हणलं लका मी उठतो झोप ना तर तिला एवढं काय नाही. ही येऊन म्हणली गाडी आली की, म्हणलं तुला नाही आली.
काय म्हणली गाडी आली म्हणून ती चालली होती आंघोळ करायला.
हा.
गाडी आली मम्मी म्हणली.
आत्या पिचक्या नाहीत बांगड्या आजी आणि मी बघितल्या होत्या.
आव ग. हा चला असू द्या, घेते आता चहा पाणी करून. लेकरं उशीर झालं म्हणतात. आत्या बिर्याणी गरम करून ती वामड्या त्याच्यावर नाही उभं राहू. काय झालतंय?
तुला काय दावा?
चला बांगड्या कशा वाटल्या ताईच्या नक्की सांगा कमेंट करून.
जय माता की, जय माता की, जय माता की.
छान आहेत ना? काय रे?